नमस्कार. सावनीला रंगेहात पकडण्यासाठी मुक्ताने चांगलाच प्लॅन आखलेला असतो. मुद्दामून लकी मिहीरशी तिने असं बोललेलं असतं की अभिषेकच्या हातून हा पेन ड्राईव्ह पडला आणि माझ्यासाठी हा पेन ड्राईव्ह खूपच महत्त्वाचा आहे. एक काम करते, हा पेन ड्राईव्ह आहे ना मी इथे लपवून ठेवते. आणि तिने तो पेन ड्राईव्ह तिच्या कपाटाच्या इथे एका फुलदाणीमध्ये ठेवलेला असतो. हे सर्व बोलणं सावनी बाहेर उभं राहून ऐकत असते. मुक्ता हे सर्व नाटक करत असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मुक्ता सागरला म्हणत असते, सागर तुम्ही जरा विचार करा, आपल्या घरातच जर का कोणी असं असेल जो आपल्या जीवावर उठलाय. तेव्हा लगेच सागर बोलतो, मुक्ता हो तुम्ही काय बोलताय, आपल्या घरातली लोक आपल्या जीवावरती उठलेत, मुक्ता तुम्ही असं कसं काय बोलू शकता? त्याच वेळेला मुक्ता म्हणते, सागर उगाचच तुम्ही पराचा कावळा करू नका. मी काय म्हटलं, घरातच असं कोणीतरी असेल की जो आपल्या जीवावर उठलाय. मी घरातल्या लोकांबद्दल नाही बोलत सागर, आपल्या घरात राहणाऱ्या बाहेरचा व्यक्ती आहे. तेव्हा सागर म्हणतो कोण? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते सावनी. हे सर्व सावनी करतायत सागर, त्या अभिषेकला सावनीची साथ आहे, म्हणूनच तर तो प्रत्येक वेळेला माझ्या तावडीतून सुटतो. ज्या ज्या वेळेला मी त्या अभिषेकला पकडण्याचा प्रयत्न करते त्या त्या वेळेला अभिषेक माझ्या तावडीतून सुटलेला असतो, कारण सावनी त्याला सांभाळून घेत असते. सागर तुम्ही नीट सर्व आठवण्याचा प्रयत्न करा. जेव्हा जेव्हा मी तुम्हाला अभिषेकला खरा चेहरा तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न केला तेव्हा तेव्हा त्या अभिषेकला वाचवण्यासाठी सावनी काही ना काहीतरी धडपड करत. तेव्हा लगेच सागर म्हणतो, खरोखर मुक्ता, माझ्या तर ही गोष्ट लक्षातच आली नाही. त्यावेळेला मुक्ता सांकेतिक भाषेमध्ये सागरला सर्व काही सांगत असते. त्यावेळेला सागर म्हणतो, यावेळेला सावनी आपल्या तावडीतून सुटता कामा नये. आणि इकडे सावनी सागरच्या आणि मुक्ताच्या बेडरूममध्ये आलेली असते आणि तो पेन ड्राईव्ह मिळवण्यासाठी बावळटसारखा त्या फ्लॉवर पॉटमध्ये तिने हात टाकलेला असतो. पण सावनी अतिच मूर्ख, त्या फ्लॉवर पॉटमधून तिचा हात काही मात्र बाहेर येत नसतो. ते बघून ती स्वतःच घाबरते. ती म्हणते, हे मी काय करून बसले, आता तर माझ्या डोक्याला तापच झाला. आता काही झालं तरी ही मुक्ता मला सोडणार नाही किंवा कुणाच्या नाही कुणाच्या तरी ही गोष्ट लक्षातच येईल. काय करू मी आता, कसं बाहेर जाऊ? तेवढ्यात मुक्ता तिथे येते आणि मुक्ता बोलते, सावनी खरं तर तुझ्यासारख्या मूर्ख बाईला पकडायला मी हा सर्व प्लॅन आखला होता आणि त्या जाळ्यात तू सापडलीस.
सावनी, तुला मुळात अक्कलच नाही. कितीही तुला सुधारण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा ते म्हणतात ना, कुत्र्याची शेपूट वाकडी ती वाकडी, ती सरळ करण्याचा कितीही प्रयत्न करा पण ती सरळ कधीच होत नाही. तसंच काहीसं तुझं झालंय. तुला सुधारण्याच्या संधी द्या, तुला समजून घ्या, पण तुझी लायकीच ती हे तू प्रत्येक वेळेला दाखवून देतेस. आणि मला कळून चुकलंय की यापुढे तुझ्यासारख्या नालायक बाईवरती विश्वास ठेवायचा नाही. आणि सणसणीत कानाखाली देत सावनीला फरफटत सर्वांसमोर आणून टाकते. तेव्हा मात्र इंद्रा, सागर, कोमल, स्वाती, लकी आणि मिहीर सगळेजण तिच्याकडे बघत असतात. त्याच वेळेला इंद्रा बोलते, सुनबाई अगं काय झालं, हिला का अशी फरफटत आणलीस तू? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, मम्मी खरं तर इतके दिवस त्या अभिषेकचा खरा चेहरा मला समोर आणायचा होता, पण तो मी आणू शकत नव्हते, कारण आपल्या घरात हा पाळलेला कुत्रा होता ना म्हणून. खरं सांगायचं तर यालाच जर का बाहेर काढलं ना तरच बरं होईल. पण खरं सांगू का, मला त्या कुत्र्याला सुद्धा ही उपमा नाही द्यायची, कारण कुत्री सुद्धा प्रामाणिक असतात, पण ही मुलगी मात्र कधीच प्रामाणिक नव्हती. हिची लायकीच नाहीये प्रामाणिक राहायची. खाल्लेल्या मिठाला सुद्धा सुद्धा ही बाई जागत नाही. त्याच वेळेला इंद्रा बोलते, मुक्ता अगं तू काय बोलतेस ना ते मला काही कळतच नाही, तू जरा नीट सांगशील का? तेव्हा लगेच मुक्ता बोलते, मम्मी आज इतके दिवस या अभिषेकचा खरा चेहरा मला तुमच्या समोर आणायचा आहे आणि त्यासाठी माझे खूप प्रयत्न चालू आहेत. इतके प्रयत्न चालू आहेत की मी सांगू सुद्धा शकत नाही. पण खरं सांगायचं तर या सर्व गोष्टींमध्ये जर का अभिषेकची कोणी मदत करत असेल ना तर फक्त आणि फक्त सावनी. सावनीमुळे तो प्रत्येक वेळेला अभिषेक माझ्या तावडीतून सुटत होता. सावनीमुळेच ही सर्व परिस्थिती निस्तरली जात होती, कारण मी कितीही प्रयत्न केला तरी सुद्धा सावनी त्याला माझ्या तावडीतून सोडवण्याचा प्रयत्न करत होत्या. कारण प्रत्येक वेळेला सावनी अभिषेकच्या मदतीला धावून येत होत्या. पण आता मात्र बस झालं. आता मात्र मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही, कारण माझ्याजवळ पुरावे आहेत. सावनी स्वतःच्या तोंडाने कबूल कर, नाहीतर तुला आणखीन तोबळवे, नाहीतर तुला पोलिसांच्या ताब्यात देईन. तेव्हा सावनी बोलते, हो हो हो, केलं मी हे सर्व. काय करणार आहेस? पोलिसांच्या ताब्यात देणार आहेस? दे, मला काहीही फरक पडत नाही. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेव मुक्ता, तू जे काही बोलतेस ना ते मी सगळं केलं. मला तुम्हाला उद्ध्वस्त करायचं होतं, मला तुम्हाला असं उद्ध्वस्त करायचं होतं की कधीच तुम्ही परत उभे राहू शकला नसता. पण मुक्ता, तू मात्र चालाक आहेस, तू मात्र एवढी चालाक आहेस की काही झालं तरी तू तुझ्या फॅमिलीच्या बाबतीत, कुटुंबाच्या बाबतीत खूपच एकदम असा विचित्र स्टँड घेतेस ना की काही केला मी त्यांना हादरवू शकत नाही. तेव्हा मुक्ता म्हणते, तू कितीही प्रयत्न केलास ना तरी माझ्या कुटुंबाला मी काहीच होऊ देणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, आता मला तुझी ही गोष्ट आवडली नाही सावनी. कोमल, कळला का त्या अभिषेकचा खरा चेहरा? त्या अभिषेकला मुद्दामून हिने तुझ्या आयुष्यात आणलं. खरं सांगायचं तर तो अभिषेक एक नंबरचा नालायक आहे. त्याचं ऑलरेडी लग्न झालंय तरी सुद्धा तरी सुद्धा या बाईने त्याला आपल्या समोर आणून असं दाखवलं की त्याचं तुझ्यावरती प्रेम आहे, पण खरं तर त्याचं तुझ्यावरती कधीच प्रेम नव्हतं. तो फक्त तुझा फायदा घेत होता, फायदा. आणि मला याच गोष्टीचा खूप राग आला होता कोमल. मी प्रत्येक वेळेला तुला सांगण्याचा प्रयत्न केला पण तू मात्र माझं काहीच ऐकत नव्हतीस. पण आता बस, आता खूप झालं, आता बस झालं. कोमल जागी हो. तेव्हा इंद्रा सावनीच्या समोर जाते आणि सावनीच्या सनसनीत थोबाडीत मारत बोलते, अगं सावनी, तू खरंच एक नंबरची नालायक आहेस. तुझ्यासारख्या मूर्ख मुलीला या घरात ठेवणं म्हणजे कितपत योग्य आहे मला कळून चुकलंय. सावनी, मुळात तुझी लायकीच नाही या घरात राहायची. आताच्या आता तू चालती पड आणि परत कधीच तुझं थोबाड दाखवू नकोस. तेव्हा मात्र सावनी चांगलीच हादरलेली असते. तिला काय बोलावं तेच कळत नसतं. ती खूपच घाबरलेली असते. इंद्रा सावनीला फरफटत घराबाहेर ढकलते आणि म्हणते, यापुढे या घरचे दरवाजे तुझ्यासाठी कायमचे बंद. तेवढ्यात अभिषेकचा फोन कोमलला आलेला असतो. त्याच वेळेला कोमल खूपच अस्वस्थ होते आणि ती सागरला म्हणते, दादा अभिषेकचा फोन आलाय. त्याच वेळेला सागर तो फोन घेतो आणि अभिषेकला बोलतो, अभिषेक तू आताच्या आता जरा घरी ये ना, खरं सांगायचं तर खूप महत्वाचं काम आहे. अरे मी ठरवलंय रे, प्रॉपर्टी अर्धी कोमलच्या नावावरती करायची, मग तुझ्या नावावरती सुद्धा होईल ना, सह्या घ्यायच्या आहेत त्यासाठी. तेव्हा अभिषेक बोलतो, हो येतो ना. आणि अभिषेक लगेच घरी आलेला असतो. अभिषेक घरी येताच कोमल त्याच्या तोंडावरती काळा रंग टाकते आणि म्हणते, तुझी लायकीच ही आहे, माझ्या दादाकडून प्रॉपर्टी घ्यायला आलास काय? अरे जरा स्वतःच्या मनाला विचार की तू किती चुकीचा वागलायस. मला खरंच तुझी कीव येते, कीव. अभिषेक, अरे स्वतःचं लग्न झालेलं असताना सुद्धा माझ्याशी लग्न करण्याचा प्रयत्न करतोस, मला फसवण्याचा प्रयत्न करतोस. अरे इथेच तर तू हरलास. पण एक गोष्ट लक्षात नाही ठेवलीस तू, माझ्या पाठीमागे माझी वहिनी आहे, माझा दादा आहे, माझे पूर्ण कुटुंब आहे. त्यामुळे मला तू कधीच फसवू शकत नाहीस. आणि हो, तुझ्या त्या सावनीला सुद्धा मुक्ता वहिनीने आत्ताच हकललंय.
जाऊन भेटायचं असेल तर भेट. आता मात्र तुझ्या थोबाडाला जे काळं फसले ना ते कायम लक्षात ठेव दुसऱ्या मुलींना फसवताना. तेव्हा मुक्ता अभिषेक जवळ जाते आणि अभिषेकच्या सणसणीत कानाखाली देणार असते. तेवढ्यात मात्र मुक्ता म्हणते, नाही, आता मला अभिषेकच्या कानाखाली देऊन चालणार नाही, कारण काही झालं तरी माझे हात बरबटायचे नाहीत. आणि ती म्हणते, तुझ्यासारख्या नालायक मुलाला मला हात लावायची सुद्धा इच्छा नाही. आत्ताच्या आता तू चालता पड, परत तुझं थोबाड सुद्धा मला दाखवू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, मुक्ताने तिच्या घरासाठी जो प्लॅन आखला होता तो आवडला का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.